मटन रस्सा बनवायचा असेल तर कोणकोणते मसाले वापरावेत, वाटण्यासाठी काय काय घ्यावे, या सर्व गोष्टींची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. झणझणीत मटन रस्सा बनवायचा असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक किलो मटन घेतलेलं आहे. त्यानंतर मटणामध्ये जी चरबी असते ती या प्रकारे मी बाजूला काढून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये जी आपण बाजूला चरबी काढून ठेवलेली ती टाकायची आहे आणि अगदी मीडियम गॅसवर ही चरबी परतून या चरबीतलं संपूर्ण तेल काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये एक्स्ट्राचं तेल घालणार नाही आहे. जे चरबीला तेल सुटले त्यामध्येच अगदी व्यवस्थित असं मटण आपण वाफवून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल चरबीला भरपूर सारं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा इतकी हळद घालणार आहोत. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे जे चरबीचं तेल असतं ना, ह्यामुळे मटणाला खूप छान टेस्ट येते. त्यामुळे चरबीच्या तेलामध्ये नक्की मटण करून बघा, खूप सुंदर होतं. आता त्यानंतर यामध्ये आपण मटण घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे आपण परतून घेणार आहोत. तर मटण रस्सा झणझणीत आणि खूप टेस्टी असा बनवण्याची ही एक खास टिप्स आहे. तर अशा प्रकारे नक्की मटण वाफवून बघा, खूप सुंदर होते. आणि घरात जर लहान मुलं असतील तर हे मटणाचं सूप नक्की काढा, खूप छान लागतं. आता हे आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं, एक ताट ठेवायचं आहे खोलगट आणि त्याच्यामध्ये एक दोन ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. आणि आता पाणी पूर्णपणे गरम होईपर्यंत आपण हे झाकण काढायचं नाही, कारण जेव्हा आपण ताटावर पाणी ठेवतो तेव्हा खाली मटणाला अगदी व्यवस्थित असं पाणी सुटतं आणि निम्मं मटण त्यामध्ये शिजलं जातं. तर अशा प्रकारे आपण तीन वेळा करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण पाणी ओतलेलं आहे गरम आणि मस्तपैकी मटणाला देखील पाणी सुटलेलं. आता हे व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊयात. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं, पुन्हा एकदा पाणी ओतायचं आणि पाणी गरम होईपर्यंत वाट पाहायची. आता जर आपण ह्यामध्ये थंड पाणी घातलं तर मटणाची सर्व टेस्ट निघून जाते. त्यामुळे अशा प्रकारे गरम पाणीच मटण शिजवताना वापरायचं आहे. आता तुम्हाला कितपत रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे. आता दोनदा आपण हे प पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर अद्रक लसूणची अशी आबडधोबड वाटलेली पेस्ट यामध्ये घातलेली आहे. आता मी ही खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेली आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा देखील आपण यामध्ये बारीक चिरून टाकलेला आहे. कांद्याने देखील खूप छान टेस्ट येते सूपला. आता जर तुम्ही सूप काढणार असलात तर अद्रक लसूण आणि कांदा नक्की टाका. त्यानंतर वाटण्यासाठी मी इथं ओलं खोबरं घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा, त्यानंतर मुठभर कोथिंबीर, लसूण घेतले. आता हे सर्व थोडंसं पाणी टाकून आपण छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाणी जरी नाही टाकलं तरी छान अशी पेस्ट होते. जर गरज वाटल्यास, जर खोबरं जास्त घेतलं असेल तर नक्की पाणी घाला. त्यानंतर एक चमचा इतकं मी पांढरा तीळ घेतलेला आहे. पांढऱ्या तिळामुळे रश्श्याला छान अशी तर्री येते, कट येतो. तुम्ही पाहू शकाल मसाला आपला वाटून झालेला आहे. त्यानंतर कोरडे मसाले बघा, दोन मोठे चमचे हा आमचा घरगुती मसाला घेतलेला आहे. यामध्ये गरम मसाला ते सर्व ॲड आहे. त्यानंतर मीठ, हळद, धना पावडर घेतली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर आता गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे. जो आपल्या तेलाच्या डब्यामध्ये चमचा असतो त्या चमच्याने फ-, आपण तेल घातलेलं आहे. त्यानंतर हे जे कोरडे मसाले आहेत ते सर्व आपण यामध्ये घालायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण तेल टाकतो तेव्हा गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, कारण हे मसाले करपू शकतात. त्यामुळे, अ, अगदी थोडंसं तेल तापल्यावर हे मसाले घालायचे. त्यानंतर आता हे वाटलेलं वाटण आपण घातलेलं आहे बघा, आणि आता हे देखील आपण व्यवस्थित परतून घ्यायचे. आता तेलामध्ये आपण हे मसाले का टाकले, तर जेव्हा रश्श्याला छान तर्री आणि कट येतो तर तो येण्यासाठी आपण ह्या पद्धतीचा वापर केलेला आहे. तेलामध्ये सर्व काही तुमचे कोरडे मसाले असतील ते टाकायचे, चटणी टाकायची, लाल बुक्का म्हणजे मिरची पावडर प्लेन जी असते ती टाकायची, त्यामुळे खूप छान कट येतो भाजीला, रश्श्याला. त्यानंतर आता हे मसाल्याचं पाणी आपण घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छानपैकी मसाला शिजवून घेऊयात. आता हे मसाल्याचं पाणी घातल्यानंतर आपण जेवढं पाणी घातलेलं आहे तेवढं संपूर्ण आटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. जेव्हा आपण असं करतो ना तेव्हा व्यवस्थित अगदी परफेक्ट मसाला शिजला जातो. तुम्ही पाहू शकाल मस्त असा प-, मसाला आपला शिजलेला आहे, परंतु ह्यामध्ये थोडंसं आणखी पाणी दिसतंय, ते सगळं आटवून छान असा मसाला आपण परतून घेणार आहोत. आता आपला मसाला अगदी परफेक्ट असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण शिजवलेलं मटण घालणार आहोत, त्यातलं सूप घालणार आहोत आणि गरज वाटल्यास कोमट पाणी घालून आपण या रस्सा वाढवू शकतो. थंड पाणी वापरू नका, थोडंसं तरी कोमट पाणी पाहिजे, त्यामुळे रश्श्याला छान चव येते. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. खूप सुंदर होतो हा रस्सा, नक्की अशा प्रकारे करून बघा. आता हा जो आमचा घरगुती मसाला आहे त्यामध्ये जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला या सर्वांचं प्रमाण असल्यामुळे मी बाकीचे मसाले वापरलेले नाही आहेत. तुमचा जर विकतचा मसाला असेल तर तुम्ही गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर वापरू शकता.
शकता. तर मस्तपैकी आता आपण ह्याला छान अशी खळखळून उकळी आणलेली आहे. मटण टाकल्यानंतर चार ते पाच मिनटं मोठ्या गॅसवर छान मटण उकळून घ्यायचं. त्यामुळे जो आपण भाजलेला मसाला होता आणि सूप होतं ते छान एकत्र होऊन मस्त असा रस्सा तयार होतो. तर एक नंबर झणझणीत कोल्हापुरी स्टाईल मटन रस्सा जर बनवायचा असेल तर नक्की सगळ्या टिप्स फॉलो करा आणि अशा प्रकारे मसाल्यांचा वापर करा, नक्कीच तुमचा रस्सा एक नंबर होईल. त्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही रेसिपी ट्राय केल्यानंतर तुम्ही केलेला मटन रस्सा कसा झाला आहे ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि जर काही शंका असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, त्याची उत्तरं आम्ही नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. Thank you.